आंदोलन केलं होतं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती की ती मराठ्यांच्या बाजूने गरजवंतांच्या बाजूने भूमिका घेतील आणि मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण देण्यात यावं अशा जाहीर पाठिंब्याचं पत्र आम्हाला देतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती पण जसं की आपण सर्वांनी पत्रकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आत्ता मी त्यांना बोललो तर त्या भूमिकेतून तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल की त्यांनी फक्त त्यांची भूमिका गोल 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 सरकार यांच्यावर ढकलत आहे हेनी सरकारवर ढकलते नेमका सरकार कोण आहे आणि विरोधक कोण आहे हेच करण्यात आलं आहे त्याच्यामुळं उ धाराशिव जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्ही ज्या विश्वासाने ओमराजे निंबाळकरांना मतदान टाकलं त्याचा त्यांनी विश्वासघात केला आहे त्यांनी त्याच्यासोबत गद्दारी केलेली आहे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण ही भूमिका त्यांनी घेतली नाही शेवटी त्यांची फोनवर बोलण्यात आलं की लक्षात त्यांची भूमिका ही पन्नास टक्केच्या वरचीच दिसती आहे सरकार जो निर्णय घेईल त्याला मी मान्यता असेल जरंगे पाटला पाटील पाटील जे मा, मान्य मागण्या मांडतील त्याला माझा पाठिंबा मानले नाहीत सरकारची भूमिका घेईल त्याला मी मान्य असेल तर अशा प्रकारे एक विश्वासघाती खासदार म्हणून त्यांचा आम्ही उल्लेख करून आज इथं आम्ही निषेध करतोय आणि अरे या खासदाराच्या नावानं